अती मूढ त्या दृढ बुद्धी असेना, अती काम त्या राम चित्ती बसेना, अती लोभ त्या क्षोभ होईल जाणा, अती विषयी सर्वदा दैन्यवाणा. श्रीराम. सतत कशाची तरी वासना करणाऱ्या, हाव धरणाऱ्या माणसाच्या मनात रामनाम कसे स्थिर होईल हा सरळ अर्थ या श्लोकाचा सांगता येईल. आपल्याला सर्वांनाच काही ना काही सतत हवं असतं. हवं ही आपली इच्छा शेवटपर्यंत सुटत नाही आणि श्रीराम काही भेटत नाही, अशी आपली अवस्था केविलवाणी झाली आहे. कशाचा तरी मोह आहे तोपर्यंत देवाची आठवण कशी येणार हा प्रश्न समर्थ सगळ्यांना विचारत आहेत. आवा निघाले पंढरपुरा वेशीपासून आली घरा, ही संत तुकारामांची काव्यरचना प्रसिद्ध आहे. घरी सून आल्यानंतर सुद्धा या आजींचं संसारातलं लक्ष दूरच होत नाही. पंढरपूरला जावंसं वाटतं पण मन घरातच अडकलं आहे. अशा वेळी कसा पांडुरंग भेटेल? ही आजीबाई पंढरपूरला निघाली पण गावाच्या वेशीपर्यंत जाऊन परत आली. ही वेस म्हणजे पूर्वी गावात प्रवेश करण्यापूर्वी एक दगडी बांधकाम असे, त्याला मोठी कमान असे आणि या कमानी खालून गावात ये जा होई, त्याला वेस म्हणतात. तर आता वेशीपासून परत आलेली आवा सुनेला सांगते, दूध तूप जपून वापर, माझं तिखटामिठाचं पाळं भांडं फुटायला आलं आहे ते नीट सांभाळून वापर, तू पण कमीच खापी, दारी कोणी आलं तर कोणालाही काही देऊ नकोस, मी येईपर्यंत सांभाळ सगळं. सून म्हणते, तुम्ही शांत मनाने पंढरपूरला जा, मी बघते इकडे नीट. झालं. सून असं म्हणताच आजीचा पंढरपूरला जायचा बेतच रहित होतो. ती म्हणते, मी नसताना माझं सगळं हीच हडप करेल आणि आवा पंढरपूरला जातच नाही. सगळं हवं हवं माझं माझं करत बसलं तर देव कसा भेटेल हा प्रश्न आहे. खरं तर असा देव बघायला शोधायला बाहेर जाण्याची गरज नाही, तो आपल्या सर्वांमध्ये आहे असं सगळे संत सांगतात. आपण अडीनडीला गरजेला एकमेकांना केलेली मदत ही सुद्धा देवाचीच पूजा होते. जर सगळं मलाच हवं ही हाव असेल तर मात्र कोणालाही मदत करण्याची इच्छाच आपल्याला होत नाही. आता असं बघ, तुझी मैत्रीण शाळेत पेन पेन्सिल आणायला विसरली, पण माझी पेन्सिल मला परत मिळेल ना, हा विचार करून जर तिला मदत केली नाहीस तर तो मोह होईल ना. अशा वेळी मैत्रिणीला मदत करायची तर आपल्या वस्तूचा मोह ठेवायचा. तूच तुझं ठरव. कोणालाही मदत न करणं चांगलं का वाईट? जर आपलं मन स्वच्छ नसेल तर माणसातला देव कसा दिसेल आपल्याला? आता सुद्धा करोनाच्या परिस्थितीत सगळे पोलीस, डॉक्टर्स, नर्सेस, स्वच्छता कर्मचारी, इतकंच काय काही समाजसेवक आपल्या तब्येतीचा, घरादाराचा, मुलाबाळांचा कशाचाही विचार न करता दिवस रात्र सेवा करतात. त्यांना घराचा मोह हव्यास वाटला तर हे सर्वजण खूप कष्ट करत आहेत म्हणून आजारी व्यक्ती बऱ्या होऊन घरी जात आहेत. मग ही देवपूजा देशसेवाच आहे ना.
सगळ्यांमध्ये देव आहे, तो लक्षात घ्या. अतिमोह, हाव, हव्यास धरलात तर मन अस्वस्थ होईल, अशांत होईल. अशा मनाने कोणतेच चांगले काम होणार नाही. प्रत्येक काम करताना देवाची आठवण ठेवा, म्हणजे मनात चांगलेच विचार येतील, असं समर्थ आपल्याला सारखं सांगत आहे. जय जय रघुवीर समर्थ.